Faster Fene detective. लेखक भा. रा. Bhagwat. Faster Fene detective. Detective मुलगा पाहिजे ते शीर्षक पाहिल्याबरोबर बनेश उर्फ फास्टर फेणेने केले आणि तो फटफटीच्या वेगाने जाहिरात वाचू लागला. धाडसाची व डिटेक्टिव्ह कामाची हौस असलेला 12 ते 15 वयाचा हुशार मुलगा पाहिजे. सुटीपुरते एक महिन्याचे काम. संरक्षणाची शक्य तेवढी काळजी घेतली जाईल आणि वकूब पाहूनच काम दिले जाईल. तरी पण पालकांची परवानगी आवश्यक. ताबडतोब लिहा. कालच विद्याभवनला सुट्टी लागली होती आणि फुरसुंगीला सायकल वळण्यापूर्वी बन्या कसबा पेठेतल्या आपल्या मामांकडे डोकावला. त्यापूर्वी त्याचे नि त्याचा वसतिगृहातला जोडीदार सुभाष देसाई याचे जे बोलणे झाले त्यातच सुट्टीत काहीतरी कमाई करण्याची आपली मनीषा त्याने जाहीर केली होती. अमेरिकेतली मुले सुट्टीत काम करून पैसे मिळवतात असे त्यांना सरांनीच सांगितले होते. पैशाशिवाय येत्या नाताळात मलायामध्ये भरणाऱ्या जांबुरीला मला कसं जाता येणार, फाफे म्हणाला. आधीच मुलांना निम्मे दर आणि त्यात बालवीरांना खास सवलत, म्हणजे अवघ्या पावपट पैशात मलाया. असं म्हणतात की जन्माला यावं नि मलाया बघावा. अर्थात आधी कसा बघणार, सुभाषने फुसकुली सोडली होती. आणि तसं म्हटलं तरी ब्रह्मदेशही बघावा झालंच तर. जावा, सुमात्रा, फिलिपिन्स, बोनिरो. चेष्टा करू नकोस. मलेशियाचे पंतप्रधान परवा आले होते तेच सांगत होते, डॉक्टर राम गुलाम. ते मॉरिशसचे. गुळाचा देश ना तो, तेव्हा मध्येच चिकटला तुझ्या जिभेला. मलेशियाचे पंतप्रधान आहेत टुंकू अब्दुर रहमान. फास्टर फेणेची जीभ आता पुन्हा टाळ्याला चिकटली. तो म्हणाला, टुंकूच म्हणायचं होतं मला. तर इतक्या थोड्या पैशातली ट्रिप असूनही बाबा माझ्याजवळ पैसे नाहीत म्हणतात. म्हणे तुला जायचं असेल तर मिळवून जा. मी तो चॅलेंज घेतला आणि म्हणालो, या सुट्टीत मिळवीन. तूच कोण मिळवणार रे, मी पण मिळवीन. बाबांच्या कारखान्यात एक महिना उमेदवारी करतो उद्यापासून, अशी सुभाषनेही घोषणा केली होती. खरे म्हणजे सुभाषचे वडील बडे कारखानदार होते. त्याला त्या कमाई बिमाईच्या फंदात पडण्याची काही गरज नव्हती. आणि तसं म्हटलं तर भाई फेण्यांना पण काही कमी नव्हते. यंदा त्यांना ऊसाचे पीक आमाप आले नाही हे खरे, तरी त्या मुसुंबीचा बाग बरा फळला होता. पण भाई म्हणजे फार आगळे पालक होते. मुलाच्या धाडसी वृत्तीला खो घालण्याऐवजी ती डिवचीत बसायला त्यांना आवडे. अर्थात पूर्वी बन्या ट्रिपला गेला असता सगळ्यांची नजर चुकवून तेजपूरला पळाला आणि मग ट्रक विमान करीत पॅराशूटमधून नेफा आघाडीवर टपकला, तेव्हा त्यांनाही ते जरा जास्तीच वाटले होते. डोळ्याला डोळा लागला नव्हता आणि बन्याच्या आईचे तर डोळ्यातले पाणी खळले नव्हते. असल्या संकटात उडी घेणार नाही अशी त्याच्याकडून त्यांनी त्यांच्यावेळी म्हणजे महिनाभराने बन्या पुन्हा घरी आला तेव्हा शपथ घ्यायला लावली होती.
आणि तेव्हापासून बन्या आपणहून संकटात उडीबिडी घेत नसे. पण तो जाई तिथे संकटच त्याचा वास घेत जाई आणि त्याच्यावर झेप टाकी. याला तो तरी काय करणार होता? मे महिन्यात काम करून कमाई करण्याचे दोघाही मित्रांचे काल ठरले आणि आज नेमकी सकाळमध्ये ही जाहिरात झळकली. फास्टर फेणेने केले यात नवल नाही. त्याने झरकन पुन्हा जाहिरातीकडे पाहिले. नाव, पत्ता, छे, नावाचा पत्ता नव्हता, फोन देखील नव्हता. होता फक्त बॉक्स नंबर अमुक तमुक. ओके. बन्या ताबडतोब फुलस्केप कागद घेऊन बसला आणि त्याने सुवाच्य अक्षरात आपला अर्ज तयार केला. तो पुन्हा वाचून बघत असताना त्याच्या तोंडून उद्गार निघाले. गुप्त पोलीस चाचा म्हणजे काक्या, नॉट समिंदरी डाकू. तुला जर गुप्तच राहायचं असेल तर नाव द्यायचं नव्हतंस, पण फोन नंबर द्यायला काय हरकत होती? हे शाईचे बोट बरबटनं वाचलं असतं आणि नुसतं हॅलो करून एक घाव दोन तुकड्यात इंटरव्ह्यू उरकला असता. इतकंच नाही, एव्हाना सिलेक्ट होऊन एक दोन चोरही पकडून दिले असते. पण हे कागदी घोडे नाचवण्या वाचून चालतच नाही ना आजकाल. हो ना, पाठीमागून आवाज आला. पण बन्या कमाल आहे. मुलं कधी अशा नोकऱ्या करतात का? फार तर हॉटेलचा पोऱ्या बनतात ती. माले, तू ग कधी वाचलंस हे? बन्याने अर्ज गुंडाळीत आपल्या मामे बहिणीवर डोळे वटारले. डिटेक्टिव्ह व्हायला खरी लायक मी आहे हे सिद्ध झालं, माली हसत उद्गारली. बन्या, मुली डिटेक्टिव्ह चालत असल्या तर मीही ठोकते एक अर्ज. पण नो, दादा मला परवानगी द्यायचे नाहीत आणि पालकांची परवानगी तर अत्यावश्यक.
Sample complete. Ready to continue?